अगं हे बघ, एज्युकेशन लोनबद्दल सगळी माहिती मिळाली आहे मला.
नक्की सगळी माहिती जाणून घेतली आहेस?
हो, हे बघ, फायदे आणि तोटे दोन्ही कळले आहेत मला.
बरं, मग मला सांग, कर्ज नाही फेडलं तर काय होईल?
अय्या, ह्याबद्दल तर मला काहीच माहीत नव्हतं.
ऐक मग, आणि तुम्ही सुद्धा मी काय सांगते ते लक्ष देऊ नका. बँकेने ठरवून दिलेल्या परतफेडीच्या काळात जर कर्जाची परतफेड केली नाही तर कर्जदाराला बँकेकडून नोटीस पाठवली जाते. या नोटीसकडे दुर्लक्ष केलं तर कर्जदार डिफॉल्टर होईल आणि याचा त्याच्या credit स्कोअरवर मोठा परिणाम होईल. तुम्ही जर तुमच्या कर्जाचे EMI वेळेवर भरले नाही तर तुम्हाला दंडात्मक व्याजसुद्धा भरावे लागेल. त्यासाठीचा 90 दिवसांचा टप्पा ओलांडला तर बँक कर्जदाराला नॉन परफॉर्मिंग ॲसेट म्हणजेच NPA म्हणून घोषित करेल. जेव्हा घेतलेल्या कर्जाची परतफेड करण्यात विद्यार्थी लांबणीवर जातात तेव्हा बँक त्यांच्या विरोधात काहीही गंभीर ॲक्शन घेण्याच्या आधी विद्यार्थ्यांना थोडा वेळ मिळतो. या वेळात रिकव्हरी शक्य आहे. सॉफ्ट रिकव्हरीमध्ये कर्जाची परतफेड केली तर विद्यार्थी डिफॉल्टर लिस्टमधून बाहेर पडू शकतो. हार्ड रिकव्हरीमध्ये तुम्हाला बँकेकडून पाठवण्यात आलेल्या नोटिसांकडे जर तुम्ही दुर्लक्ष केलं तर तुम्ही कर्जाच्या बदल्यात बँकेकडे जे गहाण ठेवले असेल त्याचा बँक लिलाव करेल. त्यामुळे कर्ज घेताना सारासार विचार करून मगच कर्ज घ्या आणि त्या कर्जाची परतफेडसुद्धा वेळच्या वेळी करा. आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी महामनी सोशलला आताच फॉलो करा.